राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक मोठ्या घडामोडी. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी आहे, आता लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. महायुतीचा विक्रमी कौल, आता मिळणार दीड हजार की दोन हजार शंभर रुपये. नव्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सर्वांचे लक्ष. महायुतीचे सरकार स्थापन होताच लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजारावरून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुतीकडून देण्यात आले होते. आता महायुतीचे सरकार आल्याने लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये होणार का, अशी चर्चाही महिलांमध्ये रंगत आहे. दरम्यान हा धोरणात्मक निर्णय असल्याने मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीतच याबाबत निर्णय होणे हे अपेक्षित आहे. डिसेंबरचा हप्ता हा नोव्हेंबर दिल्यास तो दीड हजाराप्रमाणे दिला जाण्याची शक्यता देखील आता प्रसारमाध्यमातून वर्तवली जात आहे. व्यापाऱ्यांनी खरेदी केला दोन लाख क्विंटल कापूस, सीसीआय केवळ एकोणतीस हजारावरच, हमी दर जादा तरी शेतकरी फिरकेना, जाचक अटीने शेतकऱ्यांना सीसीआय कापूस खरेदीवर नापसंती. धुळे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ पस्तीस टक्केच पेरण्या रब्बी हंगामातल्या. सिंदखेड साक्री तालुक्यात झाली आहे सर्वाधिक पेरणी. शेतकऱ्यांना दिलासा, धानाच्या हेक्टरी उत्पादनात होणार वाढ, हेक्टरी चाळीस पूर्णांक चौऱ्याण्णव क्विंटल उत्पादकता, चारशे ऐंशी पीक कापणी प्रयोगावर काढली संबंधितांनी सरासरी. मुख्यमंत्री पदाचा अद्यापही निकाल लागला नाही. येत्या पाच डिसेंबरला होणार शपथविधी मंत्रिमंडळाची, यासंबंधी सूत्रांनी दिली आहे माहिती. यामुळे आता कुणाच्या पक्षात जाणार मुख्यमंत्रीपद आणि शिंदे आणि पवार यांच्याकडे कोणते मंत्रिमंडळातील खाते महत्त्वपूर्ण येणार याकडे संबंधित राज्याचे लक्ष.